maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक शाम_अण्णा_लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते आणि यामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. जीवनामध्ये समाजकारण करत असताना राजकारणात मायबाप जनतेची काळजी घेऊनच राजकारण केलं पाहिजे आणि यासाठी आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर, लसीकरण, शुगर, बीपीसाठी योग्य मार्गदर्शन या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अशीच सेवा कासारवाडी येथील जनतेसाठी करत राहणार आहे आणि आरोग्य असेल तर मेडिकल असेल तर नेहमीच यापुढे सुद्धा मी अशी समाजसेवा करत राहणार असल्याचं श्याम लांडे यांनी सांगितलं आहे. श्याम लांडे हे 24 तास जनतेच्या संपर्कात असतात आणि शिक्षण, आरोग्य आणि इतर कामासाठी त्यांचं नाम आहे. कासारवाडी या भागातील नागरिकांसाठी तत्परतेने ते समाजसेवेसाठी उपलब्ध होतात. श्याम लांडे यांचं कार्य मोठं असल्याचं कासारवाडीतील नागरिकांनी सांगितले आहे आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे महाराष्ट्र 18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
खरं तर आपण बघितलं तर कासारवाडीचे नगरसेवक श्याम_अण्णा_लांडे यांचं नाव नेहमीच चर्चेत असतं. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचा जो काही खर्च आहे तो खर्च टाळून त्यांनी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी असंख्य लोक आहेत की अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. त्याचबरोबर आरोग्य शिबिरांचा जो आहे तो लाभ घेण्यासाठी या ठिकाणी हजारो लोक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि काही दिवसापूर्वीच अण्णांनी एका शाळकरी मुलींचा जे काही ऑपरेशनचा खर्च आहे तो गाव खर्चातून पुढे येऊन त्यांनी केला होता. त्यावेळेससुद्धा श्याम अण्णा हे देखील नाव एक चर्चेत होतं. काय सांगाल अण्णा, एकंदरीत आज तुमचा वाढदिवस आहे, इतर वायफट खर्च टाळून तुम्ही आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे.
जीवनामध्ये समाजसेवा राजकारण करत असताना मायबाप जनतेची काळजी घेऊनच आपण काम केलं पाहिजे. त्यासाठी तर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, BCCची लस, शुगरसाठी असणारे मार्गदर्शन अशा प्रकारचे इतर समाजसेवा कासोडीमध्ये नेहमीच करत राहणार आहे आणि परत राहायचं आहे. कारण वायपट खर्च न करता तुम्ही आत्ताच बघायला सांगितले की शाळेच्या मुलीचं हे केलं. आरोग्याच्याच बाबतीत, बाकी मेडिकलच्या बाबतीत काय येईल तेवढी मदत सरळ हाताने करायचं हे मनापासून ठरवलं गेलेलं आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पूर्वी ज्यावेळी त्या मुलींना म्हणजे एकदम अत्यंत गरीब कुटुंबातील ती मुलगी होती आणि त्या मुलीचा खर्च जो आहे तो त्यांना परवडत नव्हता, त्या ठिकाणी तुम्ही पुढं आलात, त्यावेळेच्या काय भावना होत्या?
मुलीची आई आणि मुलगी मी माझ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर तिने सांगितलं, आयुष्यामध्ये मी 2-3 वेळा ऑपरेशन केलं आणि ते फेल गेलेलं आहे. आता मला पुण्यात संचेती तिथं ऑपरेशन करायचं आहे. तर तिला विचारलं, तुमचे पती कुठं आहे? तर तिने तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि पाणी आल्यानंतर मला वाईट वाटलं. पण तिला विचारलं मी, काय काय प्रॉब्लेम? तिने मला पती वारलेले आहे, मी धुणं भांड्याचं काम करते आणि मुलीचं ऑपरेशन करणं महत्त्वाचं आहे. मुलगी एकदम 9वीला होती, ती लहान होती. तिला विचारलं खर्च किती येणार? तिला म्हणलं उद्या ॲडमिट हो. आणि आम्ही सगळेजणं माझ्या संग अनेक सहकार्य असतात, त्यांना सगळ्यांना मी आव्हान केल्यानंतर लाखो रुपये जमा झाले आणि तिचं ऑपरेशन करून आम्ही यशस्वी पण झालो. आणि त्यात एक आनंद वाटला, एक मुलीचा पाय आपण ऑपरेशनला मदत केली तर मनापासून मला आनंद वाटला.
काय सांगाल एकंदरीत, शाम_अण्णा हे आत्ता सध्याच्या घडीला नगरसेवक नाहीत तरीसुद्धा ते समाजकार्यापुढे अग्रेसर आहेत, काय भावना आहेत?
त्यांची पहिल्यापासून भावना आहे लोकांची मदत करणे, लोकांसाठी पुढं जायचं, आपलं स्वतःचं न पाहता लोकांच्या सेवा करायची, लोकांच्या हितासाठी, लोकांच्या मदतीसाठी धावून जायचं आहे, पहिल्यापासून त्यांचं तत्त्व आहे.
एक सहकारी म्हणून आज अण्णांना
बोलल तेवढं कमी आहे तसं, कारण अण्णा हे सर्वसामान्यांसाठी 24 तास उपलब्ध असणारं व्यक्तिमत्व आहे. दवाखान्याचा असो, शाळेचा असो, आरोग्याचा असो, कुठल्याही क्षणी एक फोन स्वतःहून प्रत्येकाला विचारतील असं व्यक्तिमत्व आहे अण्णांचं. आणि अतिशय जो जो संपर्कात आला आहे तो तो अण्णावर कायम प्रेम करणाराच इथं तुम्हाला सापडेल. अण्णाबद्दल प्रत्येकाच्या मनात जिव्हाळा आहे, आस्था आहे, प्रेम आहे. हे तर कोणालाही विचारलं तरी स्वतःहून अण्णा समोरून चाललं तरी विचारतील, तुला काय अडचण आहे का, आपल्याला काय गैरसोय आहे का कसली, कोणाची वाट बघत नाही. आणि जे जाईल तो पूर्ण अपेक्षेने जातात आणि अण्णा त्याची अपेक्षा पूर्ण करणार म्हणजे करणार. शाळेच्या ॲडमिशन असू दे, आरोग्याचा असू द्या, स्वच्छतेचा असू द्या, कसल्याही बाबतीत प्रत्येक कुणालाही तुम्ही भेटला तरी त्यांच्याबद्दल तुम्हाला बरंच काय काय भरभरूनच ऐकायला मिळेल.
आज आज आज.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.